नमस्कार, मी सोनाली, सोनालीज रसोई अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि माझे comedy रील्ससुद्धा असतात, तेही बघायला विसरू नका आणि कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला आज मला एक गोष्ट सांगायची आहे. ती खास आपल्या जवळचीच, म्हणजे आपल्या जीवनातलीच एक गोष्ट आहे. ती म्हणजे आपल्या नवऱ्याबाबत सांगायची आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उताराचे दिवस येतातच. तर मला एकच सांगायचं आहे, जर आपल्या नवऱ्यावर जर वाईट वेळ आली असेल किंवा एखाद्या बिझनेसमध्ये नुकसान झालं असेल किंवा आपल्या घरची परिस्थिती बेकार असेल किंवा वाईट असेल, तर त्या परिस्थितीमध्ये आपल्या नवऱ्याला, त्या परिस्थितीमध्ये आपल्या नवऱ्याला साथ द्या. जर तुम्ही नवऱ्याला साथ दिली तर तो पुन्हा नव्याने संसार उभा करू शकतो. त्यासाठी आपली जेव्हा वाईट परिस्थिती असते, जेव्हा आपल्या नवऱ्यावरती वाईट वेळ येते, त्यावेळी आपण गैरफायदा न घेता त्यांना पूर्ण साथ देऊन एक सोबतीने आपला पुन्हा नव्याने संसार करणं हे बायकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. काही बायकांना वाईट परिस्थिती सहन होत नाही, तर त्या वाईट परिस्थितीमधनं कसं जगायचं हे तर खरा खडतर प्रवास असतो दोघांचा पण. एकमेकीला साथ देऊन त्यातनं तर उभा आपला हा संसार करायचा असतो. तर त्या वाईट काळामध्ये बाईने ना नवऱ्याचा गैरफायदा घ्यायचा, ना स्वतःचं काय येडंवाकडं काय करायचं किंवा नवऱ्यासाठी पण नाही, नवऱ्याला काही त्रास होईन असं करायचं नाही. जर कोणावर सुद्धा तशी वेळ असेल तर त्यांनी जर कोणावर जर अशी वेळ आली असेल तर सहकुटुंबातील कोणीही, कोणीही म्हणतं म्हणजे सगळ्यांनीच त्या व्यक्तीला आधार द्यायचा. जरी नुकसान झालं असेल तरी सगळ्यांनी आधार द्यायचा, त्यातून त्यांना बाहेर काढायचं. जर तुम्ही बाहेर नाही काढलं तर ते पूर्ण खचून जाईल किंवा ते स्वतःच्या जीवाचं बरं वाईट काही करू शकतो. त्यासाठी परिस्थिती म्हणजे माणसाच्या आयुष्यात चांगले वाईट दिवस येतच राहतात, पण त्यातनं पण प्रत्येकाला त्यातनं काढणं गरजेचं आहेच. त्यामुळे जर आपण त्यातनं त्यांना बाहेर काढलं तर तो एक ना एक दिवस पुन्हा नव्याने काहीतरी करेल आणि पुन्हा नव्याने आपल्याशी उभा राहील आणि आपलं कुटुंब आनंदी राहील. त्यामुळे जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येईल तेव्हा आपण नक्की कोणाला पण साथ द्या. नवऱ्याला असो, दिराला असो, सासऱ्यांना असो, सासूला असो, म्हणजे प्रत्येकाला साथ देणं माझं एवढंच म्हणणं आहे. प्रत्येकाला साथ द्या, प्रत्येकाला मदत करा.